मतदारसंघामध्ये यात्रेचं स्वागत झालं.
ज्यांनी पन्नास पन्नास खोके घेतले त्या लोकांना आपल्याला हद्दपार करायचंय. आपल्याला अमोल दादांचं ऐकायचंय, जयंत पाटील साहेबांचं ऐकायचंय. पण मगाशी येताना मला गोरख नलावडे सांगत होता की कार्यकर्त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत. खरं तर शशिकांत शिंदे साहेब पालकमंत्री होते, मंत्री होते, बाळासाहेब पाटील साहेब पालकमंत्री होते, मंत्री होते. त्या काळात अशा पद्धतीनं कधी सत्ता वापरली का? एक आमदार अशा पद्धतीने जर वाग वागतोय, आपले नेते तर मंत्री होते, पण त्यांनी कधी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि पवार साहेबाचा आदर्श सोडून चुकीच्या पद्धतीने राजकारण केलं नाही. ते जर करायचं ठरवलं असतं तर ते करू शकले नसते का? पण आता जे लोक हे राजकारण करतायत त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की दोन महिने काय करायचं करा, दोन महिन्याच्या नंतर बारी आमची आहे. आता आम्ही सहन करतोय. इथला एस पी इथला एस पी आहे, एस पी हा पोलीस अधीक्षक आहे का भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे हेच कळायला तयार नाही. एस पी असा झालाय जसा काय पांडू हवालदार आहे. काय प्रशासन, काय वागताय, पण हे जास्त काळ टिकत नाही. आती तिथं माती आहे एवढं लक्षात ठेवा. कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा.